नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वांना आतुरता आहे आपला लाडका विठ्ठल नानांच्या तेजा कोणत्या मैदानात पडणार? तर मित्रांनो, येत्या 12 नोव्हेंबरला म्हणजेच उद्या एक भव्य दिव्य ऐतिहासिक मैदान पार पडतंय, किनईकरांच्या मानाच्या जुने आणि पारंपरिक महाराष्ट्र केसरी मैदान. या मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे 1,11,111 रुपये, दोन नंबरला बक्षीस असणार आहे 77,777 रुपये, तीन नंबरला बक्षीस असणार आहे 55,555 रुपये. याच मैदानात क्वार्टर फायनल सुद्धा होणार आहे. असन हे मोठ्या रकमेचं मोठा मैदान पार पडतंय. महत्वाचे म्हणजे मान आहे महाराष्ट्र केसरीचा. नक्कीच मित्रांनो, या मैदानात आपल्याला मोठे मोठे महारथी पडताना दिसतील, तसेच नवीन चेहरे सुद्धा पडताना पाहायला मिळतील. पण मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांच्या लाडका विठ्ठल नानांच्या तेजा पडताना दिसेल का? तर मित्रांनो, माझ्या माहितीप्रमाणे दिसेल. मित्रांनो, या महाराष्ट्र केसरी मैदानाचे लाईव्ह लॉट काढत असताना एखादी चिठ्ठी निघाली तर नक्कीच अपडेट देण्याचा प्रयत्न करेन तेजाचा.